सगळ्यात जबरदस्त आहे पहिल्यापासून, आज नाही. नांदेड जिल्ह्यातले मराठे जर एकत्र आले तर महाराष्ट्राच्या अंगावर काटाच उभा राहतो इतकं ताकद. मला ज्या ज्या वेळेचा अनुभव आहे नांदेड जिल्ह्याचा त्या त्या वेळेचा सांगतो. हे नांदेड जिल्हा एक असा आहे, बीडच्या तुडीस तोड चलतो. राज्यात काम करताना नांदेडकडून खरंच शिकलं पाहिजे. तुम्ही खाली बसा सुद्धा म्हणू नका, लगेच आरडा सुरू होतो. मग लागला आवाज निघाला, वाढा तर वाढून द्या आपल्यास, पुन्हा मग गप होईल. मग मला वेळ उभा राहता येत नाही, मला चक्कर येऊन पडतो मी या उपोषणामुळं. ए वरच बोल नका. आपल्या समाजाच्या लेकराच्या आयुष्याची ही लढाई, आपण सगळे भानावर आलोत. नुसते गोंधळात जर आपण वेळ घातला तर आपल्या समाजाचं वाटोळ होणार. कधी काळी तरी आपल्याला सगळ्याला मिळून भानावर यावं लागेल. मी तुम्हाला पाय पडून सांगतो, पुन्हा अशी लढाई होणे नाही. असा ऐतिहासिक विजय पुन्हा मराठ्यांना बघायला मिळणार नाही. लेकरा बाळांच्या आयुष्याचा प्रश्न आहे. तुमचे माझे नाराजी एकमेकाचे गटतट हे आयुष्यभर राहतील, पण समाजाच्या आलेला पदरातला विजय ही जाऊ द्यायचा नाही. जे व्हायचं असलं ते होईल. मी आतापर्यंत तुमची मान खाली होईन असं एकही पाऊल 2 वर्षात उचललेलं नाही. मला मॅनेज करायचा प्रयत्न केला, असं हल्ले करायचा प्रयत्न केला, षडयंत्र रचले. मी या समाजाच्या लेकरासाठी फुटलो नाही, मॅनेज झालो नाही, गद्दार झालो नाही. तुमच्या लेकराचं रक्त ऐकून मला मोठं व्हायचं नाहीये. समाजाचे लेकरं बाळ आपल्याला मोठे करायचे, त्यामुळे तुम्हाला एक 2-3 कामं सांगतो. कारण पुन्हा तेच शब्द काढतो की मला जास्त वेळ बोलता येत नाही, बोललो तर मला चक्कर येते, कारण डॉक्टर माझ्या सोबतच आहे. या उपोषणामुळे मला घाम येतो, अंग थरथर कापतोय. मी कधी मरण आणि कधी नाही अशी माझी परिस्थिती झाली, पण मी माझ्या समाजासाठी लढतो, जीव तळ हातावर घेऊन लढतोय. मला समाजाचं वाटोळं होऊ द्यायचं नाही, समाजाच्या लेकरा बाळाचं वाटोळं होऊ द्यायचं नाही. म्हणून मी रात्रंदिवस उपाशी तापाशी राहून झिजून या समाजासाठी लढतो. माझी तुम्हाला सगळ्याला विनंती आहे, नांदेड जिल्ह्यातला एकही मराठा 29 ऑगस्टला घरी नाही राहायला पाहिजे, ही जबाबदारी तुमच्या खांद्यावर आहे. एक घर एक गाडी करा. डॉक्टर, शिक्षक, वकील सगळ्या लोकांच्या गाड्या एवढ्या वेळेस बाहेर काढा. श्रीमंत मराठ्यांनी, राजकारणी मराठ्यांनी सगळ्यांनी गाड्या बाहेर काढा. माझी तुम्हाला विनंती आहे, माझी जात हारून देऊ नका.
जात जर हरली तुम्हाला मला काही किंमत राहणार नाही. समाज जर एकदा मोडला पुन्हा समाज उठणार नाही. आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. हजार कुटाणे करायची वेळ आली तर हरकत नाही, पण समाजाला खाली मान घालून जगू द्यायचा. आज आपले पोरं सगळ्या क्षेत्रात नोकऱ्यात चालले. पाठीमागच्या आठवड्यात झालेल्या भरती 750 पोरं महावितरणमध्ये गेलेत आपले. राज्यात सगळ्या आता भरत्या व्हायला लागल्या. दिवाळीच्या नंतर मोठमोठ्या भरत्या निघणार आहेत. मराठ्यांच्या हातातून कुठलीच भरती जाऊ द्यायची नाही म्हणून 29 ऑगस्टला आपल्याला आरक्षण 100% घ्यायचं आणि ओबीसीतूनच घ्यायचं. बाकीचे टिकत नाही तर त्यात काही उपयोग नाही. उगाच खेटे घालावं लागते, जाय मुंबईला आणि माघारी याला भेट आणि त्याला भेट, भेटा भेटी आता सुरू झाली. यो मंत्री येतोय त्यो जातोय, आता सुरू झालं ते लफडं. तुम्हाला सरळ सांगतो, कोणी विश्वास ठेवायचा नाही. मी ठेवतो का? मंत्री येतोय जातोय, ते गप्पा आणतोय, मी त्याला गप्पा आणतोय. मला पाहिजे माझ्या जातीला, तो या संग शेंगा आणून मला काय मिळणार आहे? पण त्याला वाटतं जुळलं तर जुळलं, फुटलं तर फुटलं. मी काय फुटत नाही, त्यांना कळून चुकलंय. सगळे मंत्री संपले, तेवढं एकच राहिला होता प्रताप सरनाईक साहेब. मला भेटायचं ते काल येऊन गेले, ते म्हणले माघारी येतो. मला माहिती माघारी येत नसते. आता इकडे घेऊन यायचं तर त्यांना सांगितलं आरक्षण घेऊन यायचं. आरक्षण बिना आरक्षणाचं मंत्री आला की घोडे खातोय आपण. आपला जो कटकट तसा आहे, आपण जात सोडून काम नाही करत. त्याच्यासाठी तुमच्यावर आणि माझ्यावर मोठी जबाबदारी आहे. बैठका किती व्हा द्या, बैठका चर्चा 27 ऑगस्ट पर्यंत हे रडगाणं सुरू राहणार. आरक्षण भेटलं तरी मुंबईला जायचं, नाही भेटलं तर खेचून आणायचं. झालं तर गुलाल घेऊन जाऊ. त्यांना तरी इतका गुलाल का बघायला भेटायचा. त्यांना काल सांगितलंय मी त्यांना काल मंत्री महोदयाला सांगितलं आरक्षण देऊन टाका ओबीसीतला माझ्या समाजाला 3 लाख गाड्या गुलालाच्या भरून आणतो. तुमचा बंगला पोचला पाहिजे तुमच्या गुलाला नाही फुलांनी. मंत्री 15 दिवसांनी ओळखायला पाहिजे त्याच्या बायकोला नाही बापाला की इतका गुलाल टाकतात, पण आरक्षण ओबीसीतून पाहिजे. हे ठासून सांगितलं, तुम्ही मीडियात ऐकलं असं. त्यांना परत सांगितलं तुमच्या ज्यांना आरक्षण नाही देणं झालं तुमच्या बंगले तेवढे आम्हाला मोकळे करून द्या, पावसा पाण्यात झोपायला. काय 4-8 दिवस तुम्ही भाड्याने केलं काय फरक पडून दुसरीकडे करा म्हणलं जरा तुमचे बंगले बघू द्या आम्हाला, गादी कशी आहे, झोपातात कसं, कोणत्या ताटात झोडीता तुम्ही.
मंत्रालयाच्या मरणाच्या खोल्या त्याच्यात झोपून द्या आमच्या पोरायला पावसा पाण्याचं. आणि तिथं लय आपण आपले सगळे तयारीन चला. तिथं ते छत लागणार आहेत, आपले रावठ्या म्हणून त्याला त्या लागणार आहेत, त्या घ्या. तुम्हाला एक पर्याय देतो दोन. पहिला, ज्याला यायचं ना ते 10-15 दिवसात तयारी करा. तुम्हाला आरक्षण भेटलं का? सगळ्यांना ज्याला यायचंय ना त्यांनी 15 दिवसात तयारी चाला. आणि ज्यांना इथं काम आहेत, नोकरदार वर्ग आहे, आपले डॉक्टर, मास्तर, वकील, पोलीस मध्ये असणारे, महसूल मध्ये असणारे, रेल्वेत, आरोग्य विभागात ज्याच्यात ज्याच्यात आपले नोकरदार वर्ग आहे ना, त्यांच्या सगळ्याच्या गाड्या ह्या मुंबईला आल्या पाहिजे. एकाची पण गाडी थांबली नाही पाहिजे. तुम्हाला पर्याय खुला आहे आमच्याकडून. तुम्हाला इथं काम आहे, तुम्ही फक्त आम्हाला मुंबईला वाटा लावायला आणि तुम्ही वापस या. ज्यांना शेतीचे काम आहेत, नोकरीचे काम आहेत, त्यांनी फक्त मुंबईपर्यंत वाटा लावायला या आणि तुम्ही वापस या. आपण जर एखाद्या बांधवाला आपल्या बोललो तुम्ही मुंबईला चला, तर ते टेन्शन घेतोय. त्याला वाटतं या संघ जाणं म्हणजे 10-15 दिवस आपल्या गळ्यातलं भडकूत नाही आता. म्हणून पर्याय खुला करा, खरं बोला समाजाला. समाजाला सांगा तुम्हाला इथं काम आहे, फक्त वाटा लावायला आम्हाला मुंबईला या. तुम्ही 29ला संध्याकाळी वापस या, आम्ही एकदा तिथं बसलो. मधून गाडी कुणी वळायची नाही. देव काही जर दिसला आणि आम्ही मुंबईत असलो तर तो इथं आहे, आम्हाला आमच्या इथं राहिलेल्या ताई सगळ्या सांगणार आहेत गल्लीत कोण हिंडत होता. इथं आमदार, खासदार, मंत्री, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समितीचा नगरसेवक, महापौर, सरपंच, माजी सरपंच, सदस्य, सगळ्या मराठ्याच्या लोकांनी, जिल्हा अध्यक्ष थांबे आमना आज उभा राहायला राहायला ठोकायला लागला. आपले हात जोडून सांगा, तुम्हाला मोठं करताना रातपाट आम्ही पॉम्पलेट चिटकितो. आज आमचे मराठ्याचे लेकरं मोठे व्हायचे, तुम्ही मुंबईत चला. ते नाही आला ना तुम्ही काय बोलू नका, तुम्ही दुश्मन होऊ नका, शत्रू होऊ नका, तुम्ही ताण घेऊ नका. फक्त जेवढे मुंबईला आले ना तेवढे आपण आपल्या ताईला घरी सांगा, गल्लीत कोण हिंडत आहे हळूच सांग. आणि ताईने सांगितलेलं तुम्ही मला.